जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजी महानगरपालिकेतील सहकार भारतीच्या नूतन पदाधिकाऱ्याचा सत्कार करण्यात आला. ही पदाधिकारी निवड सहकार भारती महाराष्ट्र राज्य महिला प्रमुख सौ वैशालीताई आवाडे, पतसंस्था विभागीय संघटक ॲडव्होकेट जवाहर छाबडा यांच्या उपस्थितीमध्ये नुकतीच पार पडली. यातील सदस्यांचा सत्कार सोहळा शहरात अग्रेसर असलेला इचलकरंजी व्यापारी पतसंस्थेतर्फे आयोजित करण्यात आला होता. सहकार भारतीचे इचलकरंजी महानगर अध्यक्ष विजय कामत, महामंत्री विश्वनाथ रोडे, पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सूर्यकांत साखरे, महिला प्रमुख राजश्री मगदूम यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास कोल्हापूर जिल्हा सहकार भारतीचे सहसंघटक संजय सातपुते, व्यापारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन संजय वठारे, ज्येष्ठ संचालक विलासराव गताडे, दिलीप वणकुद्रे, बाळासाहेब बरगाले, शशिकांत शेटके, सुभाष तोडकर, सुभाष पाटील, धन्यकुमार पाटील, नकुल झेले, आशिष पाटील, सागर मुसळे, विलास चव्हाण, अमर सडगर तसेच राजेंद्र बचाटे, विलास कोरवी उपस्थित होते. सत्यमुखच्या वतीने आनंदाने आपणास कळवण्यात येत आहे की कोणीही सत्यमुख संपादक यांच्या त्र्याण्णव बावीस पस्तीस अकरा चौऱ्याण्णव या व्हॉट्सॲप नंबरवर डायरेक्ट फोटो, व्हिडिओ, बातम्या पाठवू शकता. त्या बातम्या मोफत प्रसिद्ध केल्या जातील. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.